यस, गुड मॉर्निंग दोस्तो. आज आपण आलेलो आहोत अ, धानोरा विटाळी येथे धनराज बोरसे सर यांच्या शेतामध्ये आणि यांच्या तुरीला आपण काही फवारणी दिल्या होत्या, त्याबद्दल थोडीशी आपण रिझल्टची माहिती घेऊ. आणि हे दिले होते आपण यशवंत पाटील यांच्यामार्फत. तर अ, धनराज सर, तुमचा पूर्ण परिचय द्या.
माझं नाव धनराज रघुनाथ बोरसे, राहणार विटाळी, पोस्ट धानोरा, जि तालुका नांदुरा, जिल्हा बुलढाणा.
ओके सर, तुम्ही किती वर्षापासून शेती करताय?
आम्ही तर आजोबा, आमच्या आजोबा पंजोबापासून शेती करत आहे.
नाही, तुम्ही कधीपासून लक्ष देताय?
<laughs> मी जवळपास झाले दहा पंधरा वर्ष झाले शेतीकडे लक्ष देत आहे.
<laughs> ओके सर, तुम्ही यावर्षी आपले VESTIGEचे प्रोडक्ट वापरले फर्स्ट टाईम आणि तुरीवर आणि कॉटनवर वापरलेले आहेत.
हां. हो.
तर तुमचं काय म्हणणं आहे आता तुरीबद्दल?
तुरीबद्दल एकदम जबरदस्त रिझल्ट, जे आजपर्यंत आम्हाला क कोणत्याच दवाईमुळे नाही आले ते VESTIGEमुळे आले.
ओके, तर VESTIGEवर यशवंत सर आपण कोणकोणती फवारणी दिली?
सगळ्यात अगोदर ग्रॅन्युअल्स, ह्युमिक ग्रॅन्युअल्स दिला आहे आणि नंतर एटी टू ह्युमिक आणि मॉ आपलं हे गोल्डचा फवारा घेतला आहे पहिला, नंतर नॅनोटेकचा घेतलेला आहे.
हां. हं, हं. अच्छा, आता जर आता मॉसचा टाईम आला, बरोबर? आणि हा घेरा काय म्हणणं आहे, ब्रँचेसबद्दल काय म्हणणं आहे?
आता इतर शेतापेक्षा याची क्वालिटी एकदम चांगली आहे, म्हणजे एकंदरीत पीक चांगलं आहे, उंच आहे, ब्रँचेस खूप आहेत.
ओके, हे तुम्ही नका बोलू धनराज सर, तुम्ही सांगा.
असं समजा की इथल्या जवळपास माझ्या मते तर इथल्या दहा खेड्यात पण अशी तूर कोणाची नसेल, अशी तूर यावेळेस जमली आमची.
बरोबर, करेक्ट. आता मीच सांगतो माझा अनुभव की मी तिसऱ्यांदा या शेतामध्ये येतो आहे. अगोदर या रस्त्याने गेलो होतो पण पावसामुळे थांबलो नव्हतो. मला शेत माहीत नाही तुमचं, या जंगलामध्ये मला काही समजलं नाही, परंतु तूर बघून मला समजलं की हे VESTIGEचे प्रोडक्ट पडले असतील.
हं.
पूर्ण गावामध्ये अशी तूर मला कुठंच दिसली नाही. बरोबर आहे?
बरोबर.
यशवंत, आपल्या हाईट से किती ऊंची है दिखाओ. आणि मुद्दाम आम्ही अशा ठिकाणी उभं राहिलो की जिथं आम्हाला व्हिडिओ काढता येईल.
मी
हा घेरा इतका जबरदस्त आहे आणि सोबत याचा खोळही बघून घ्या, मजबूत आहे आणि हे लवकर माल निघेल याची तर बिलकुल गॅरंटी आहे, कारण की हे प्रजनन अवस्थेमध्ये येते. लवकर गेलं मॉसची फवारणी दिली तर माल लवकर घरात येतो. आणि तुम्ही कॉटनलाही वापरलेलं आहे धनराज सर, कॉटनबद्दल काय म्हणणं आहे?
हा, कॉटनला बी वापरला. कॉटनबद्दल असं म्हणणं आहे की अजून लोकांचा कापूस याचा बाकी, आमचा कापूस चालू झाला, वेच वेचणी चालू झाली.
अच्छा, येस. तो म्हणजे बघा, आपण सदैव म्हणतो की VESTIGEचे प्रोडक्ट अगर वापरले तर तुमचं वेचा लवकर सुरू होतो, कारण की बोंडअळीचा काही इलाज नाही आहे. परंतु अगर दोन वेचे आपले झाले तर शेतकऱ्याला बोंडअळी यायच्या अगोदर माल त्याच्या घरात येतो. पूर्णपणे हा प्लॉट झाकला गेलेला आहे. अजून तर लोकांची तूर कमरीच्या वरच दिसते मला.
तर तुम्ही हे सांगा, खर्च तुम्हाला कमी लागला की जास्त लागला? VESTIGEमुळं खर्च
कमी लागला, एकदम कमी.
कमी. रासायनिक फवारणी काय घेतली तुम्ही, म्हणजे किती फवारे घेतले?
रासायनिक फवारणी आजपर्यंत एक पण फवारणी झालेली नाही.
एकही नाही झाली. गुड. खताचा डोस किती झाले?
दोन.
दोन डोस झाले. गुड. एकंदरीत तुम्ही समाधानी आहात.
हा, समाधानी समाधानी.
तुम्ही बाकी शेतकऱ्यांना काय मेसेज देऊ इच्छिता?
मी तर हेच सांगेन बुवा माझ्या आजूबाजूच्या गावातल्या लोकांना सगळ्यांना की बा VESTIGEची स फवारणी एक एक वेळा तरी करून पहा. तुमच्याकडे दहा एकर असेल, त्यातली एक एकर फवारणी करा एक वर्ष.
येस. आणि तुमच्याकडे किती एकर शेती?
आमच्याकडे बारा एकर.
तुम्ही त्यातले किती एकर वापरले आपले?
यावेळेस सहा एकर. पुढच्या वेळेस हंड्रेड पर्सेंट वापरणार.
सहा एकर. नाही, ते तर तुम्ही वापरताल आता रिझल्ट पाहिला, परंतु फरक काय तुम्हाला काय जाणवलं, क्लिअर सांगा.
भरपूर फरक आहे त्या रासायनिक फवाऱ्यात आणि याच्यात.
भरपूर. हां,
म्हणजे एक फवारा आम्ही कमी घेतला रासायनिकचा यावेळेस.
अच्छा अच्छा अच्छा. एकंदरीत बचतही झाली आणि मालही चांगला.
हां, मालही चांगला.
हा, ओके. बाकी सब बढिया आहे?
बाकी सब बढिया.
बढिया आहे. चलो, तर सांगायला काही हरकत नाही. परत एक वेळा VESTIGEचे जबरदस्त रिझल्ट. Thank you.